राजस्थानची राजधानी जयपूरमध्ये पुन्हा एकदा मानवतेला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. एका आईने आपल्या चार वर्षाच्या निरागस मुलाला गळा दाबून ठार मारले आहे. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून एका आईने आपल्या पोटच्या मुलाला का ठार मारले असेल असा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल. मात्र ते जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जयपूर पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी महिलेचे नाव सरिता देवी असून ती वाराणसीची रहिवासी आहे. पतीशी असलेल्या वादातून तिने हे भयानक कृत्य केलं आहे. ती आपल्या मुलाला घेऊन माहेरी जाणार होती, पण मुलगा आईबरोबर जायला तयार नव्हता. याच रागातून तिने त्याला विनाकारण गळा दाबून ठार मारले आहे. पोलिसांच्या मते मुलगा जास्त वेळ वडिलांसोबत राहायचा आणि तो वडिलांना सोडून आजीकडे जायला कसल्याही परिस्थितीत तयार नव्हता. पोलिसांनी सांगितले की सरिता आणि मुकेशचे लग्न पाच वर्षांपूर्वीच झाले होते. मात्र चार वर्षांपूर्वी मुलाचा जन्म झाला होता. कुटुंबात सर्व काही सुरळीत चालले होते, पण पतीशी असलेला वाद आणि मुलाने आजीकडे जायला नकार दिला आणि वडिलांसोबत राहण्यास हट्ट धरला. तेव्हा आई सरिताला राग आला आणि तिने आपल्या मुलाला ठार मारले असून तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.